रमजान महिन्यात मुस्लिम बांधव उपवास करतात. उपवास सोडण्यासाठी रोज इफ्तारचे आयोजन केले जाते. या महिन्यातील अखेरचे पाच ते सहा दिवस रात्रभर जागून प्रार्थना केली जाते. भारतीय जनता पार्टी मध्यवर्ती कार्यालय कोंढवा खुर्द येथे दावते इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी पुणे लोकसभा निवडणुकीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी भेट दिली. मुस्लिम बांधवांचा उपवास सोडण्यासाठी त्यांना फळे, खजूर भरवत रमजानच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजप प्रवक्ता अली दारुवाला, पुणे शहर चिटणीस प्रवीण जाधव, युवा नेते समीर पठाण, इसाक पानसरे, नईमभाई शेख, निखिल रोकडे आदी उपस्थित होते.
रमजानच्या या पवित्र महिन्यामध्ये अ, इफ्तारच्या निमित्तानं आमचे मित्र नईमभाई यांच्या अ, निमंत्रणावर आज मी इथे आलो आहे. आमचे सगळे अ, मित्रपरिवार या ठिकाणी जमलेले आहेत. मी माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना या पवित्र महिन्याच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. मला असं वाटतं की या पुण्याची एक संस्कृती आहे, एक वैभव आहे की वर्षानुवर्षे या पुण्यामध्ये आम्ही सर्व जाती धर्माची मंडळी या अ, कुठलाही सण असो, तो हिंदूंचा असो, मुस्लिमांचा असो, आम्ही सगळे एकत्र येतो, एकत्र साजरा करतो. आणि हा तर पवित्र महिना आहे, हा अत्यंत पवित्र महिना आहे. याच्यामध्ये तर निश्चितपणे सगळे एक दिलानं एकत्र अ, सहभागी होतात, एकमेकाला शुभेच्छा देतात. आणि म्हणून आमच्या नईमभाईंच्या या कार्यक्रमाला आमची सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. आमच्या इम्तियाजभाई आहे, आमच्या अलीभाई आहे, सलीम आहे, ही सगळी मंडळी आमची इथे एकत्र आलेली आहेत. आणि अ, मला आनंद वाटतो की या सगळ्यात अ, एकत्रपणे सहभागी होताना खूप खूप शुभेच्छा.
मुस्लिम समाज पूर्ण ताकदीने पुणे लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचा शब्द उमेदवार मुरलीधर मोहोळ यांना देण्यात आलाय. मुस्लिम बांधवांतर्फे भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचा सन्मान करण्यात आला. रात्रभर जागल्यानंतरही शेकडो मुस्लिम बांधव या इफ्तार पार्टीला उपस्थित होते.
और रमज़ान के शुभ अवसर पे हम भाईचारा बढ़ाओ, आपस में एक लोगों आपस में जो गैर समझ है हमारे में, जो दूसरे पार्टी है उसको सबको बाहर रख के देश में मोदी जी का हाथ बरकत करके भारत सर्वश्रेष्ठ भारत बनाने में मुसलमान जो तीस करोड़ जनता है वो कंधे से कंधा मिलाकर हिंदुओं के साथ मिलकर ये भारत को अखंड भारत बनाने में पीछे नहीं रहेंगी। जय हिंद, जय महाराष्ट्र।
और यहाँ पे जो पार्टी किया है ये एक पुणे शहर और एक महाराष्ट्र को एक न्योता है कि अल्पसंख्यक समाज, मुस्लिम समाज ये भारतीय जनता पार्टी से बहुत बड़ी तादाद में जुड़ा है। जिस देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी है, जो अपनी भाषण में शुरुआत में कहते हैं कि मेरे देश के एक सौ चालीस करोड़ देशवासी हो, यानी कि वो किसी भी जात धर्म का बंटवारा नहीं करते हुए सभी को इकट्ठा लाके एक अखंड भारत करना चाहते हैं। इसी रमज़ान के मौके पर हम हम उनको तीसरी बार प्रधानमंत्री होने की शुभकामनाएं देते हैं।
आदरणीय मोदी साहेब विकासाकडं चाललेले आहेत आणि त्या विकासाबरोबर भारत पुढे चाललेला आहे. आणि आज कुठलाही ह्या ठिकाणी राजकीय कार्यक्रम नव्हता, हा धार्मिक कार्यक्रम की आज मुस्लिम बांधव एवढ्या बेचाळीस चाळीस तापत्या उन्हामध्ये हे रोजा करतात ते आणि ह्या रोजात ते काय मागतात तर अखंड भारत, सर्व भारतामध्ये सुख शांती राहून दे, ए कोण जाती जातीमध्ये द्वेष होऊन नका देऊ, हे शांतीचा संदेश देतात महिनाभर उपास करून. आणि आमचंही कुठंतरी कर्तव्य आहे की त्यांच्या उपासामध्ये आपण सहभागी होऊन त्यांचे हौसले वाढवावे आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या धर्मामध्ये सहभागी होऊन आम्ही भारतामध्ये गुण्यागोविंदाने पुणे शहरामध्ये एकत्र नांदतो हा संदेश द्यायचा होता इथे. आणि सर्व रोजदारांना शुभेच्छा, पुढचे रोजे त्यांचे एकदम आसानीने पार पडो हीच देवाचरणी प्रार्थना करतो.
गेले दोन तीन दिवसापासून आपले आमचे जे आमचे समज गुरुच समजा अल्लीभाई दारूवाला यांच्याशी आमचा वार्तालाप चालू होतं की आपल्याला मध्यवर्ती कार्यालय आपलं कोंढवा भागात हवं आहे. त्यासाठी त्यांनी आम्हाला विनंती केली होती की तुम्ही आपलं जो घर आहे ते आम्हाला म्हणजे इलेक्शनसाठी द्यावं, कार्यालयासाठी. भा भारतीय जनता पार्टीचं कार्यालय, मी पूर्वी प पहिल्यापासूनच भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. मी गेले दहा वर्षापासून कसबा मतदारसंघामध्ये स सतत काम करत आलेलो आहे. बापट साहेबाचे, गिरीश बापट आपले जे आता आता हयात नाही आहे, त्यांच्या माध्यमातून आम्ही आम्ही त्यांचे कार्यकर्ते खरं म्हणजे तर त्यांचे काम त्यांच्यापासून आम्ही सर्व शिकवण घेतलेली आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे शिकवण दिलेली आहे देशाला संविधानबरोबर शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, ते आम्ही आता भाजपमध्ये ते पाहत आलेलो आहे. आणि आता मोदी साहेबांचे विचार जे आहे त्याच्यावर आम्ही हे करून ते त्यांच्या विचाराने विचार त्यांच्या विचाराला मान्य मान्य करून आम्ही पुढचे पाऊल टाकत आहे. आणि येणारे जो आता लोकसभा आहे त्यामध्ये भारतीय जनता पार्टी जसे सर्वजण बोलत आहे आणि मोदी साहेबांचं पण हे उच्चार आहे नेहमी की चारशे पार ह्या टायमाला होणार आहे. आणि मुरली अण्णा मोहोळ यांची माझे गेले वीस वर्षापासून संबंध चांगले चांगले संबंध आहे आमचे, मैत्री संबंध आहे. आणि ह्या टायमाला त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली आहे आणि ते कमीत कमी दोन लाख मतांनी पुणे शहराची सीट ते जिंकून येणार आहे, एवढंच मी बोलतो. आणि आजचा जो कार्यक्रम झाला रोजा इफ्तारमध्ये मुरली अण्णा मोहोळ, आपले इम्तियाज मोमीन, इसाकभाई पानसारे, हे समीर पठाण आणि अलीभाई दारूवाला यांच्या मी सर्वांचा आभार मानतो.
मी संगीता रुद्रा. आज समीरभाईंनी आज आपल्या इथं कोंढव्यामध्ये इफ्तारचं दावत दिली होती. खूप छान त्यांनी दावत दिली, खूप छान प्रकारे त्यांनी सगळं व्यवस्था केली होती आणि आज त्यांचं ऑफिसचं उद्घाटन आहे. मुरलीधर अण्णा मोहोळ आज इथे आहेत उपस्थित. त्याबद्दल समीरजींना खूप धन्यवाद, अभिनंदन त्यांचं की त्यांचं आज ऑफिसचं ओपनिंग झालं आणि खरंच खूप चांगलं काम ते करत आहेत. त्यांना इथून पुढच्या वाटचालीला अभिनंदन, शुभेच्छा, धन्यवाद.